राम राम मंडळी, सकाळी लवकर येऊन कारल्याच्या एक चार पाती तोडायच्या राहिल्या होत्या, त्या आता तोडून घेऊन आलो. मग आता ह्या घेवड्यात एक सरी आड दोडका केलाय. पहिल्या सुरुवातीला कळ्या येतात बघा, आणि ह्या कळ्या उमलल्या त्याला आता ही पिवळी झार कशी फुलं सुटल्यात बघा. हे असं फुलाच्या पाठीमागं दोडकं लागायला चालू होत्यात बघा. हे असं फुलाच्या पाठीमागं कसं आहेत बघितलं काय दोडकं, हे असं दोडकं सुटत्यात बघायला. हे असं ह्या दोडक्या याला दोडकं लागल्यात. आता हे सुरुवातीला लागलेलं दोडकं आता ही तोडा आल्यात, हे आता तोडून घ्यायचं. हे असं नालगतनंच देठातनं कापून घ्यायचं. हे असं दोडकं तोडायचं. ही पहिला तोडायचे ना, आता ही जरा यालात ना हुडकून हुडकूनच दोडकं तोडायला लागते. कसा हिरवागार नाजूक दोडका आहे बघा. ह्यो तो देशी दोडका आहे. देशी दोडका आपण कसा ओळखायचा, तर देशी दोडका लांबीला गिड्डा असतोय आणि बंदरी दोडका लांबीला जास्त असतोय. त्यावरून ओळखायचं की हे देशी दोडका आहे. आणि आम्ही टोकताना बी देशी दोडक्याचंच बी टोकलोय. आणि ढबू मिरचीला तारकाठी आयती केलेली होती, मग हाय या मिरचीहूनच हे तारावर याल कसं गेल्यात बघा. हे
आता एका सरीला एक बारडी बघा दोडकं निघालेत.
तसं दोडक्या याला फुटवा वाढेल का नाही, तसं आम्ही तो फुटवा सगळा तारावर चढवून घेतलाय बघा. जर ह्याचं याल जमिनीवर जर पसारलं तर ह्या उन्हानं काय होतंय, त्याला दोडका लागला की तू दोडका डागालतोय. ह्याचं याल संग संगच तारावर चढवायला लागतात. तुझं त्या सरीला किती निघालं?
अहो माझं काही बारडी भरून निघालं दोडकं.
एक बारडी निघालं.
होय.
पहिल्या तोडायला म्हणलं चांगलं निघालं की दोडकं.
होय अहो.
आणि कुठं कुठं तरीच लागलाय अजून.
आणि कुठं कुठं तरी दिसत होतं. परवा दिवशी यायला चढीत आणि मला दिसलं होतं. आणि आज बघितलं का एका दिवसात किती मोठं झालं.
हा, ही बघ की आता ही बारीक मोठं दोडकं किती आहेत बघितलीस का हिला?
होय, लय लागले अहो दोडकं.
हा, अजून तरी याला फुटवा नाही. आता जसं याल वर जातील तसं बघ की बारीक मिड्या बिड्या किती सुटल्या त्याला.
अहो सगळ्या बारीक मीडियानं भरले आता.
आणि हे फुलं ही गोंड दिसत्यात, ही फुलाचंच गोंड आहेत बघ.
होय. आणि जिथं पान आहे तिथं बघा कितला का याला दोडकं कसं सुटले तो काय.
आता प्रत्येक गोंड्याला दोन दोन दोडकं लागणार आहे.
आता छपरात सावलीला दोडकही वतून येतो की बारडी भरलेली.
आता ही निम्मी सरी राहिल्या तोडायची, ही एवढी तोडून घेतो की.
दोडका खाली वाटायचा नाही, खाली वाटला नाही ते शिरा मोडते, म्हणून असं संग संग ते बकेटात भरायचं बारडीतल्या. काय हे हात इकडे देणार आहे म्हणून हे बकेटात भरायला लागली. आता या बकेट आहे का नाही असं काही पोता हातरायचं आणि मग त्याच्यात दोडका भरायचं, नाही तर खाली एक नाही शिरा मोडाय बघते तू त्याच्या. आणि असे कापड बिच्यात हातरायचं काही आणि मग त्याच्यात दोडकं भरायचं असं.
हे असं दोडकं या बकेटात व्यवस्थित भरून घ्यायचं, नाहीतर मग शिरा मोडत्यात. नाहीतर कसं बी आडवं तिडवं भरलं की दोडकं नाजूक आहे, त्यानं मोडाय बी बघत्यात आणि बकेटात दोडका लय मात बी नाही. हे असं एकसारखंच भरायचं.
सकाळी लवकर येऊन कारली बी तोडली होती, मग आता संग संग बॅगा भरून मार्केटला बी देतोय कारली. त्या बॅगा भरून 15-15 किलोच्याच मार्केटला द्यायला लागतात हो, वजन करून.
कुठलं बी माळवं असलं तर असे सावलीला बॅगा भरायच्या म्हणा, बकेट भरायला ते सावलीलाच भरायला लागते, नाहीतर मग ही काही ह्या आता या उन्हाला ही राहत नाही हो हाय असं पाक शेळपाटूनच जाते.
माझ्याकडे बघू नका.
दोडकं तोडून झाली आज, मग संग संग आता बॅगा भरून मार्केटला द्यायला आल्यात. मग त्यांनी जरा सकाळी जाऊन जरा मासं घेऊन आलतं. माशात काय कालव बिलवून काय करू नको म्हणाल्या, जरा तळच मासं, मग जरा तळून देतो की त्यासनी. रानात जाताना शिक्यावर पातील ठेवून गेलतो, एखादं मुंगळं लागते नाही वासाने एखादं कुत्रं येतं या, मग त्यात तोंड घातलं म्हणजे काय करायचं. सकाळी रानात जाताना स्वच्छ धुतलं, जरा आलं लसूण त्याला लावून गेलतो. आता वखत बी झाला या, जरा हरभऱ्याच्या डाळ्याचं पीठ लावून जरा तळून घेतो की. आता सौदांची कावा पाट्या वाटत बसू. एक मोठी वाटी हरभऱ्या डाळीचं पीठ घेतले. आता एक पळीभर ह्या चटणी टाकायची, चमच्याभर मीठ बी ह्यातच टाकायचं, एक अर्धा चमचा हळद बी टाकायची. आता एक लिंबू बॅग नाही ह्या पिठाचा पिळून घ्यायचा, लिंबूतलं बी काढायचं मगच पिळायचं. त्याच्यात एक नाही कच्चं तेल 1-2 चमचे सोडायचं आळं करून असं.
सगळ्या पिठाचा चांगला एक जीव करून घ्यायचा. असा सगळ्या पिठाचा एक जीव चांगला करून घ्यायचा. तवा आधी चांगला तापून घ्यायचा आणि मगच त्यात तेल वतायचं. तेल बी जाळ घालून लय गरम करायचं नाही, नाही तर वरचं मग पीठच भाजते आणि खाली आत मासा कच्चाच राहतो. तेल बी लय कडून द्यायचं नाही, मग तेलात मासा भाजायला लागला की नाही वरचं पीठ जळतंय आणि आत मासा तसाच कच्चा राहतो. मग एक एक माशाची खांडोळी घेऊन या पिठातच नाही अशी चांगली खालवर करून घ्यायची. चौबाजून एक नाही असं पीठ चांगलं याला लावायचं काही. तर तुम्ही मासं तळणार असला तर नाही डाळीचं पीठ वल्ल करायचं नाही, असं वाळ्या पिठातच आहे नाही अशा खांडोळ्या खालवर करून घ्यायचं. आता हे तेल चांगलं गरम झाले, आता हे पीठ लावून असं येत सोडायचं. खालवर करायचं नाही, नाही पीठ आहे का नाही तेलात मग पसरतंय माशाला. ते जरा खालवर करून घेते की. खालवर करून घेते की. बारीक जाळ घालूनच हे मासं तळून घ्यायचं. काय का नाही सारखं खालवर करायचं नाही, नाही तर जरा फुटाय बघते त्याला. आता हे असं बोटानं मासा कठीण लागायला लागला नाही, आता मासा भाजलाय म्हणायचं काही. आता हे मासं चांगलं भाजले, आता काढून घेत. हे मासं कसं कसं चांगलं भाजल्यात बघावं काही. कुरकुरीत असतो तेलात मासं चांगलं तळून घ्यायचं. खाताना बी असं कुरकुरीत मासा लागायला पाहिजे बघा. हे राहिलेले मासं तळून घेतो की. कढई परात तव्यातच मासं तळायचं, तळत्यात बी लवकर आणि हलवाय बी येतात चांगलं. डाळ्याच्या पिठाने की नाही तेलाला फेशी असं हे मासा आहे की नाही चांगलं तळून घ्यायचं.
आता हे तळलेलं मासं खाण्यासाठी तयार आहेत बघा. त्याने आता रानातच आहे ते. तळलेल्या माशाची चार खांडोळ्या घेऊन जाते तेच ना रानातच.
सकाळी रानात येताना जर दाबूनच न्याहारी करून आलतो, त्यानं या उन्हात पाणी पिऊन पिऊन भुका बी नाहीत बघा. रानातच आणलीस वय?
अहो, रानातच जरा तळून मासं आणलेत, खावा की. अहो तुम्ही मासं आणला होता सा, या संध्याकाळ पत्र या उन्हात राहतात का मासं सांगा. म्हणून तुम्ही काय म्हटलं सा, आम्हाला भुका नाही तर म्हणून मी तळूनच आणलेत मासे, खावा मग.
तळूनच आणलीस वय?
होय, तळलंच मग.
ते बरं झालं बघ. ठीक आहे, तुला एक हे कांदा बी घे की ग. तळलेलं मासं एक नंबर झालेत बघ.
झाल्यात का हो चांगलं?
एक नंबरात झालेत.
अहो काय जरा घरच्याच आपलं साहित्य होतं, डाळीचं पीठ, त्यातच मी तळलूया. काय मसाला का फिसाला काय घातला येऊ तेव्हा.
आणि लय मसाला घालून बी चांगलं लागत नाही.
मग?
आता टेम्पो भरून गेला. आता तासभर म्हणलं ही आता कारल्याची आल कुठं तर पसरल्यात, ही एवढं चढवायचं आणि मग घराकडे जायचं. सकाळी रानात येतानाच काय न्याहारी करून दाबून येईल का नाही तेच बघा. आणि ऊन लय होतं, ह्या उन्हात पाणीच माणूस लय ओढते हो. आणि पाणी पिऊन पिऊन इथं भुकाच लागत नाहीत.